Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पोलिसांकडून मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा. बकरी ईद निमित्त कल्याणमध्ये दुर्गाडी किल्ल्याजवळ हजारो मुस्लिम बांधव नमाज अदा करण्यासाठी येत असतात. यावेळी दुर्गाडी किल्ल्यासह कल्याण शहरात देखील पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दुर्गाडी किल्ल्याजवळ पोलिसांनी मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देत त्यांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ॲडिशनल CP Dattatray Shinde, DCP Sachin Gunjal यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी, मुस्लिम बांधव उपस्थित होते.
आज बकरीदच्या अनुषंगानं पूर्व प्रादेशिक विभागामध्ये संपूर्ण पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. यामध्ये स्थानिक पोलीस दल, RCP, SRPF आणि विशेष पोलीस दल सर्वांची नेमणुका प्रभावीपणे करण्यात आलेली आहेत आणि बकरी ईदचा जो सण उत्सव आहे हा अत्यंत उत्साहामध्ये साजरा केला जातो आहे. कल्याणमध्ये आता दुर्गाडी या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने इथं नमाज पठण झालेलं आहे आणि मुस्लिम बांधवांचा कुर्बानीचा कार्यक्रम इथं या परिसरामध्ये होत आहे. मी बकरीदच्या अनुषंगानं सर्व मुस्लिम बांधवांना, सर्व जनतेला ईदच्या शुभेच्छा देतो. ईद मुबारक. धन्यवाद.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.